नमस्कार मित्रांनो, मी गणेश तळेकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठल्या टॉपिकवरती बोलणार आहोत. खूप ट्रेंडिंग टॉपिक आहे आणि खूप जण याच्यावरती रिसर्च करतात. आणि मला असं असाच एक इंस्टाग्रामवरती मॅसेज आला होता की दादा, मला जर lakshadweepला जर बाईक राईड करायची किंवा बाईकने जायचं असेल त्यासाठी मला काय करायला हवं, आणि याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. जर तुम्हाला जायचं असेल तर प्लीज हा पूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्ही अर्धवट सोडलात तर तुम्हाला काहीच कळणार नाही. पूर्ण व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला कळेल जर lakshadweepला तुम्हाला बाईकने जायचं असेल तर. चला मग व्हिडिओची सुरुवात करू. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ मला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजून केलं असेल करून घ्या. चला मग आपल्या टॉपिकवरती येऊया. चला, lakshadweepला तुम्हाला बाईकने जायचं असेल त्यासाठी काही permit लागतात, ते तुम्हाला काढावे लागतील. सर्वप्रथम तुमचं permit असतं, त्याला त्यासाठी काही डॉक्युमेंटेशन असतं, ते तुम्हाला मी सांगतो. पहिलं जे आहे क्लिअरन्स सर्टिफिकेट लागतं, ते तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन तुम्हाला भेटेल, दोनशे तीनशे रुपये घेतात. त्यानंतर ज्यांची वेबसाईट आहे lakshadweepची, म्हणजे कोचीला त्यांचं ऑफिस आहे, झाली पहिली प्रोसेस. त्यानंतर तुम्ही जिथं जाणार त्याची बुकिंग तुम्हाला करावी लागेल. त्याची वेबसाईटची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, कारण की ऑब्व्हियसली आपण दुसऱ्या ठिकाणी चालत आपल्याला तिथलं काय माहीत नसतं. तर काही जेमतेम मला जे जेन्युइन वाटले त्यांचे वेबसाईटची लिंक असेल किंवा नंबर असेल, जाऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. यानंतर जी सेकंड प्रोसेस मी तुम्हाला सांगतोय, आता तुम्ही भारताच्या कुठल्याही कोणातून राहत असाल, आता ऑब्व्हियसली मराठी लोक हा व्हिडिओ पाहतात तर महाराष्ट्रातून खूप जण बघत असतील, तर महाराष्ट्राच्या कुठल्याही कोणात किंवा भारताच्या कुठल्याही कोणात तुम्ही राहत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा. आता मी मुंबईमध्ये राहतो, मुंबईपासून मला वाटतं केरळ जे आहे कोची जेमतेम सतराशे अठराशे किलोमीटरचा आसपास आहे. तिथून तुम्ही बाईक राईड किंवा तुम्ही जर ट्रान्सपोर्ट करायचे असेल ट्रान्सपोर्ट पण करू शकता, पण बेटर मला असं वाटतं तुम्ही बाईक राईड करताय तर बाईकने जावा. आणि कोचीला गेल्यावर त्याच्यानंतर जी प्रोसेस तुम्हाला, म्हणजे ही थर्ड प्रोसेस आहे, जेव्हा तुम्ही कोचीला तुम्ही जावाल तर त्यानंतर तुम्हाला जे तुमचं permit भेटलेलं असतं त्यानंतर तुम्हाला बाईकचं पण permit काढतं, हे लक्षात असू द्या. तिथं गेलं तुमचं ते बाईकचं permit पण निघेल, त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंटेशन जे आहेत ते बुक, तुमचं आधार कार्ड या गोष्टी लागतील. आणि ट्रान्सपोर्टेशनची फ्री त्यांच्यावर डिपेंड आहे, असं मी डायरेक्ट तुम्हाला सांगू शकत नाही, पण जेमतेम पकडून जरा चार ते पाच हजार रुपये. पण त्यानंतर जी प्रोसेस जी सांगतो, म्हणजे दोन ऑप्शन तुम्हाला जर lakshadweepला जायचं असेल, एक तर फ्लाईटने जाऊ शकता, दुसरं जे तुम्ही क्रूजने जाऊ शकता. फ्लाईटनी ऑब्व्हियसली खूप महाग पडेल जर तुमची बाईक तुम्हाला ट्रान्सफर करायची असेल, पण क्रूजने तुम्ही आरामात करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की सहा सात हजार रुपये ते घेणारच. त्यानंतर तुमचीही तिकीट तुम्हाला काढावी लागते, त्याचे पकडून चाला, डिपेंड आहे तुम्ही कुठल्या क्रूजने चाललात, पण नॉर्मली सहा सात हजार रुपये पकडून चाला. आणि क्रूजने आपल्याला जाण्यासाठी मला वाटते चौदा तास लागतात, चौदा ते पंधरा तास लागतात जर तुम्हाला कोचीवरून lakshadweepला जायचं असेल तर जेमतेम मला वाटते चारशे किलोमीटरचा हा प्रवास आहे, चारशे साडेचारशे किलोमीटरचा. पण तुम्ही फ्लाईटनी जर गेला तर तुम्हाला मला वाटते दीड दीड एक दीड तास लागेल, आरामात तुम्ही पोचाल. पण तुमची बाईक तुमच्यासोबत जात असेल तर अजून काय पाहिजे. अशीच आपण ही जर्नी केली होती. जर एम टी एम फेरीचा जो मी व्हिडिओ पाहिला नसेल तर वरती आयकार्डवर येत असेल. सेम आपली बाईक आपण क्रूजमध्ये टाकून गेलो होतो. तो प्रवास खूप छान झाला होता, खूप लोकांना तो व्हिडिओ आवडतोय. आणि असंच ही जर्नी सेम थोडंफार चेंज असेल, पण ही जर्नी एन्जॉयलेबल आहे, कारण की चौदा तास तुम्ही तुमच्या बाईकसोबत असणार आणि सुंदर असे नजारे तुम्ही पाहत असणार, तर ही बघण्यासारखी मजा आहे. आणि त्यानंतर त्यानंतरची गोष्ट म्हणजे सॉरी मी जास्त पुढे गेलो, त्याच्या मागे जरा, तर तुम्हाला पोलीस स्टेशनचं permit काढावं लागतं तुमच्या बाईकचं. ते ते पण मला वाटते तिथे दि दीडशे रुपये पकडून चालेल, दीड दोनशे रुपये घेतात. मग त्यासाठी ते डॉक्युमेंटेशन तुम्हाला सांगितलं तेच सेम फॉलो करावं लागतं तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही lakshadweepला गेला पण तुमचं permit चेक होतं. त्यानंतर मग जितक्या दिवसात तुम्ही permit काढला असेल तेवढे दिवस तुम्ही बाईकने फिरू शकता. अशी काही माहिती होती. आणि मला माहिती आहे की थोडं डिफरंट टॉपिकवरती मी बोलतोय, पण मला मॅसेज आला होता, म्हटलं ह्याचा रिप्लाय आपण व्हिडिओमधूनच देऊया, जेणेकरून कोणाला जर lakshadweepला जायचं असेल तर ते जाऊ शकतात. I hope मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. जर माझी काय माहिती चुकली असेल तर क्षमा असावी. जर काही चेंजेस असेल, माझं काय सांगण्यात चुकलं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन मी थोडंफार चेंजेस केलेलं तुम्हाला भेटेलच. आणि व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा फ्रीमध्ये. चला पुन्हा भेटू असंच काय व्हिडिओमध्ये. Bye bye.